जे लोक भारतीय जनता पक्षाचे जय श्रीरामचं नाव घेतात, प्रभू श्रीरामाचं नाव घेतात, यांना प्रभू श्रीरामाचं नाव घ्यायचा नैतिक अधिकारच नाही. याचं एक उदाहरण जर द्यायचं झालं तर आपल्या सर्वांना माहित असेल की 8 महिन्यापूर्वी या समृद्धी एक्सप्रेसवेवर ऍक्सिडेंट झाला. त्या ऍक्सिडेंटमध्ये 25 लोक हे जळून कोळसा झाले. त्याच्यातले 14 लोक हे वर्धा जिल्ह्यातले होते, 11 बाहेरचे होते. ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी सकाळी या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्या ठिकाणी अपघातस्थळी पोहोचले आणि अपघात स्थळावरनं त्यांनी घोषणा केली की या अपघातामध्ये मरण पावलेले जे कोणते लोक असेल त्यांच्या कुटुंबाला 25-25 लाख रुपयाची मदत आम्ही देऊ. आज 8 महिने पूर्ण झाले, परंतु अपघातामध्ये मरण पावलेल्या एकाही कुटुंबाला 25 लाख रुपयाची मदत भारतीय जनता पक्षाने अजूनपर्यंत दिलेली नाही, भारतीय जनता पक्षाच्या सरकारने दिलेली नाही. त्यामुळं जे लोक प्रभू श्रीरामाचं नाव घेतात, फक्त राजकारणापुरता रामाच्या नावाचा वापर करतात, परंतु दिलेला शब्द पाळत नाही, त्यांना रामाचं नाव घेण्याचा सुद्धा नैतिक अधिकार नाही. आणि निर्लज्जपणा एवढा आहे की ज्या दिवशी हा अपघात घडला त्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये अनेक घरामध्ये चुला पेटला नाही, अनेक लोक त्या दिवशी जेवले नाही, परंतु त्याच दिवशी ज्या दिवशी 25 जणांचा जीव या अपघातामध्ये गेला त्या दिवशी महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा शपथविधी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला होता आणि त्या मंत्रिमंडळ शपथविधीमध्ये अजित पवार यांना उपमुख्यमंत्री म्हणून आणि बाकी 8 लोकांना कॅबिनेट मंत्री म्हणून त्या ठिकाणी शपथ दिली होती. ज्या दिवशी हा 25 जणांचा ऍक्सिडेंट झाला, ज्या दिवशी 25 लोक मरण पावले होते, संपूर्ण महाराष्ट्र शोककळेमध्ये होता. त्या दिवशी 9 लोकांचा शपथविधी हा महाराष्ट्रामध्ये झालेला आपण त्या निमित्तानं पाहिलं. याच्यावरनं हे एक उदाहरण आहे की कशा पद्धतीचा निर्लज्ज सरपणे हे लोक सरकार त्या निमित्तानं चालवतात आहे.